मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे खबर आली असेल की काल जळगावमध्ये जी एक दुर्दैवी घटना घडली आहे, म्हणजे पुष्पक एक्सप्रेसमधले जे प्रवासी होते त्यांना कर्नाटकवरून जी एक्सप्रेस येत होती तिनं चिरडले. जवळजवळ जी नंबर समोर येत आहेत ते पंधरा ते वीस किंवा पंचवीसपर्यंतसुद्धा लोक या दुर्घटनेत मारले गेलेत, अशी तात्पुरती सध्याची खबर आहे. ही घटना टाळती आली असती, पण आता घडली आहे आणि राज्य सरकारद्वारे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे सुद्धा जे जखमी झालेले आहेत आणि जे मृत्युमुखी पडलेले प्रवासी होते त्यांच्या फॅमिलीजला काही आर्थिक मदतसुद्धा देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, दुःख जास्त कुठं होतं आहे माहिती आहे का? या घटनेवर सुद्धा काँग्रेसद्वारे आणि महाविकास आघाडी जी काही आहे तिच्याद्वारे राजकारण खेळलं जातं आहे. म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे, खरंच दुर्दैवी आहे. म्हणजे काँग्रेसचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं म्हणणं आहे की जी काही रा केंद्र सरकारने जी कवच योजना आणली होती, म्हणजे train collision anti collision system जो होता, म्हणजे दोन ट्रेनला धडकण्यापासून बचावण्यासाठी जे काही सिस्टम Kavach system आणलं गेलं होतं ते एक फ्रॉड आहे आणि मोदी सरकारनं जनतेसोबत धोका केला आहे, असं नाना पटोलेंचं वक्तव्य आहे. म्हणजे ए एन आयला त्यांनी एक मीडिया बाईट दिली होती, त्यात त्यांनी हे म्हटलेलं आहे. आता जी दुर्घटना घडली ज जळगावमध्ये, जी पाचोऱ्याजवळ जी ट्रेनमधून लोकं एक आग लागली अशी अफवा पसरली आणि ट्रेनमधून जेव्हा ते उतरले, म्हणजे जनरल डब्यातून लोकं जेव्हा उतरले आणि ट्रेन जी आहे ती ब्रिजवर होती, म्हणजे एका वळणावरून ट्रेन जात होती आणि I think त्यांच्या टायरमधून जी काही एक ठिणग्या उडाल्या आणि त्या ठिणग्यामधून जे धूर थोडंसं आलं आणि त्यातून अफवा उडाली ट्रेनमध्ये की ट्रेनमध्ये आग लागली आणि लोकं थोडे घाबरले आणि त्या म्हणजे एकदम परिस्थितीमध्येच लोकं ट्रेनमधून उतरले आणि ब्रिजवर झालं असं की मग लोकांना कळेना की जायचं कुठं. मग समोरून कोणीतरी म्हटलं की ट्रेन येते, पण लोकांना I think ते कनेक्ट नाही झालं किंवा लोकं लगेच अवेअर नाही झाले. तेवढ्या ट्रेन समोरून जी कर्नाटक एक्सप्रेस आली तिची speed I think one ten आणि वन ट्वेंटी किलोमीटर पर आवरच्या आसपास होती. आणि जर ती वळणावर असल्यामुळे काय झालं की जो त्या ट्रेनचा लोको पायलट होता, म्हणजे कर्नाटक एक्सप्रेसचा जो लोको पायलट होता त्यालासुद्धा ही लोकं दिसली नाहीत आणि वळणामुळे या लोकांनासुद्धा ती ट्रेन दिसली नाही आणि त्यामुळे ही दुर्घटना झाली आणि जवळजवळ पंचवीस वीस लोकं ह्याच्यात मारली गेली. आता जे काही नाना पटोलेंनी कवच सिस्टमविषयी म्हटलं आहे ना, ते एकदम फेक न्यूज टाईप आहे. म्हणजे Kavach system जो आहे तो अँटी कोलिजन सिस्टम आहे, जो की रेडिओ ॲक्टिव्ह सिग्नल्सवर काम करतो, जे की दोन ट्रेनमध्ये जे काही रेडिओ ॲक्टिव्ह सिग्नल्स ट्र ट्रा ट्रान्समीटर लावले त्यांच्याद्वारे सिग्नल दिलं जातं आणि जे काही जे रुळावर जे रेडिओ रेडिओ ॲक्टिव्ह सिस्टम्स लावले गेले त्यांचे सिग्नल्स पकडून दोन ट्रेन जर समोरासमोर आले असतील एखाद्या ठिकाणावर अंतरावर, तर दोन्ही ट्रेन्समध्ये एमर्जन्सी ब्रेक लावले जातात आणि दुर्घटना टाळली जाते. अँड he G system आहे ना, ही one of the most advance system आहे आणि याचा थर्ड जनरेशन जो आहे तो आता अप्लाय केला जातो आहे आणि ऑलमोस्ट पूर्ण भारताच्या सगळ्याच रुळावर ह्याला इम्प्लिमेंट करण्याचं Railway minister जे आहेत Ashwini Vaishnaw त्यांनी सांगितलेलं होतं.
आता नाना पटोलेंनी जे वक्तव्य दिलं आहे, जर त्याचं एक्झॅक्टली जे वाक्य होतं, त्यांनी म्हटलं की कवच योजना फक्त दाखवायची योजना राहिलेली आहे, ही जुमलेबाजी आहे मोदी सरकारची, असं त्यांचं म्हणणं आहे. आमच्या काळात तिकीट स्वस्त होतं, आता लोकांचे जीव जे आहेत ते स्वस्त झालेत, असं नाना पटोलेंनी म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणतात की काँग्रेसच्या काळात जे ते आपले लालबहादूर शास्त्री त्यांनी राजीनामा दिला होता एक दुर्घटनेवर, तर आताही म-, मोदी सरकारने, म्हणजे केवळ मिनिस्टरनी नाही, त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींनी सुद्धा पंतप्रधान या पदावरून आणि पूर्ण सरकारनेच राजीनामा द्यावा, असं नाना पटोलेंचं म्हणणं आहे. एक गोष्ट तर ना मी सांगतो की कवच योजना जी आहे त्यात जी काही जी टेक्नॉलॉजी आहे ना ती त्यात ऑब्जेक्टेबल जे ऑब्जेक्ट्स असतात, जे रुळावर समजा कोई, अ, कोणताही प्राणी किंवा मनुष्य तिथे आहे तर त्याला तो सिस्टम ट्रॅक नाही करू शकत. आणि जर हे ट्रॅक करायचं त्या त्यासाठी जे ट्रॅक साईड कॅमेराज असतात ते बसवावे लागतात किंवा इन्फ्रारेड सेन्सर्स आणि A I powered obstacle detection system जो असतो तो बसवावा लागतो आणि तो कवचमध्ये नाही आहे. हे नाना पटोलेंना कोण सांगणार? त्यांनी जी टिप्पणी केली ते राजकारण साधण्यासाठी फक्त बोलून टाकलं की Kavach system केवळ जुमलेबाजी आहे, पण कवच सिस्टममुळे कितीतरी दुर्घटना टाळल्या गेल्या आहेत याची माहिती नाना पटोले कधी देणार लोकांना? म्हणजे कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, केवळ काँग्रेसच नाही, जेव्हा बी जे पी अपोजिशनमध्ये होती तेव्हा Narendra Modi मोदीच हे व्यक्ती होते ज्यांनी आधारला अपोज केलं होतं. तुम्हाला जर माहिती असेल तर आधारला अपोज करणारे Narendra Modi होते, पण जेव्हा ते सरकारमध्ये आले तेव्हा आधार कार्ड त्यांनीच आणलं. म्हणजे जेव्हा अपोजिशनमध्ये एखादी पार्टी असते ना तेव्हा राजकारण खेळण्यासाठी एक चांगली योजना जेव्हा त्या रुलिंग पार्टीद्वारे चालवली जाते तेव्हा त्याला क्रिटिसाइज केलं जातं, लोकांच्या मनात एक चुकीचे भ्रम पैदा केले जातात, त्यांनी राजकारण राजकीय पक्षांना मुद्दे मिळतात राजकारण खेळण्यासाठी. पण ती योजना जी की कमी पैशात त्यावेळी इम्प्लिमेंट केली जाऊ शकते, इन फ्युचर त्यांची सरकार जेव्हा बनते त्याला जास्त पैसे देऊन त्याला इम्प्लिमेंट केलं जातं. मग जर का ते पहिलेच इम्प्लिमेंट झालं असतं तर कितीतरी करोडो रुपयांची बचत झाली असते, हे त्या पक्षांना कळत नाही किंवा कळत असेल किंवा मुद्दामून ते करतात ही वेगळी गोष्ट आहे. आणि हेच नाना पटोले सुद्धा आज करतायत. काँग्रेस हा विपक्षी पार्टी म्हणजे वन ऑफ the biggest लोकसभेमध्ये जर तुम्ही बघाल तर सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि त्याच्याकडून मी रिस्पॉन्सिबल स्टेटमेंट्स अपेक्षा करतो. राहुल गांधी तर काही इरिस्पॉन्सिबल स्टेटमेंट करतातच, पण त्यांच्याऐवजी नाना पटोले आहेत किंवा इतर नेते आहेत त्यांच्याकडून तरी सुद्धा काहीतरी रिस्पॉन्सिबल स्टेटमेंटची अपेक्षा मी करतो. आणि Kavach system विषयी ते जे काही अफवा हे पसरवत आहेत ना ते बिलकुल वाईट आहे. आणि दुसरी गोष्ट जे राजीनाम्याविषयी नाना पटोलेंनी म्हटलं, काय असतं माहिती का, काँग्रेसमध्ये हा एक ट्रेंड आहे, म्हणजे त्या काळात एक ट्रेंड होता की काहीही अपघात झाला, काहीही दुर्घटना झाली की त्या मिनिस्ट्रीच्या मिनिस्टरनी राजीनामा द्यायचा आणि राजीनामा दिला की सगळी जबाबदारी आपल्यावर नाहीच, आपण राजीनामा दिलेला आहे ना, त्याला उत्तरदायी आपण नाहीच आहोत, आता जो काही पुढचा मिनिस्टर होईल त्याला तुम्ही प्रश्न विचारा.
कसं असतं की आपल्या या गव्हर्नमेंट सिस्टममध्ये किंवा राजकारणात जे मंत्री बनवले जातात ते लोक आपल्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनवर मंत्री बनवले जात नाहीत. तो मंत्री किंवा गठबंधनची सरकार जर असेल तर तो त्या पक्षाचं किती महत्त्व आहे, तो मंत्री, तो राजनेता किती मोठा आहे, मग त्याच्यानुसार त्याला मंत्रालय दिलं जातं. मग कसं असतं की दुर्घटना झाली, एखाद्या मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, आता तो त्या मंत्रालयात ॲडजस्ट झाला आहे, त्यांनी सगळं काही शिकून घेतलेलं आहे. जेव्हा त्याला काम करायची पाळी येते अशा घटनेत, जेव्हा काही अशी दुर्घटना वगैरे घडतात तेव्हा त्याची सगळ्यात जास्त गरज असते. त्याला जो काही अनुभव त्यांनी कमावला आहे त्या अनुभवाचा उपयोग करण्याची ही योग्य वेळ असते आणि त्याच काळात त्याच्यावर प्रेशर टाकून त्याला राजीनामा द्या द्यायला हे लोक भाग पडतात. आणि राजीनामा दिल्यावर मग दुसरा मिनिस्टर येणार, मग तो आपलं ॲडजस्ट व्हायला त्याला टाईम लागणार. नुकसान होतं ते जनतेचं, आणि जे काही याच्यात सरकारी मालमत्तेचं नुकसान होतं त्याला परत रिस्टोअर करण्यात फार काळ निघून जातो. त्यामुळं मंत्र्याला उत्तरदायी पकडा, त्याला राजीनामा द्यायला प्रेशर टाकून काही उपयोग नाही आहे यार. अश्विनी आपले जे Ashwini Vaishnaw जे आहेत ते राजीनामा देतीलही, पण त्यानंतर काय, सरकार तर तीच आहे, पंतप्रधानही तेच आहेत आणि बाकी मंत्रालय कॅबिनेटसुद्धा तेच आहे. एखादा मंत्री बदलण्याने पूर्ण इंडियन रेल्वे चेंज होणार आहे का, हा प्रश्न आहे. आणि कसं असतं की नाना पटोलेंनी प्रश्न हा विचारायला पाहिजे होता की जनरल बोगीमध्ये जी काही गर्दी कोंबली जाते, म्हणजे जे मॅनेजमेंट नाही आहे रेल्वे सिस्टममध्ये, ते कधी इम्प्रूव्ह होणार आहे, हा मेन प्रश्न आहे. तुम्ही Kavach system जो की ॲक्च्युली युजफुल सिस्टम आहे आपल्या इंडियन रेल्वेसाठी, ज्याची गरज आहे इंडियन रेल्वेला, त्याच्या त्याला क्रिटिसाइज करून जनतेचं नुकसान करताय तुम्ही. प्रश्न जनरल डब्यांविषयी किंवा ट्रेनची जी फ्री जी काही एक मात्रा आहे ट्रेन्स वाढवण्याची, जी काही पॉलिसी इतके वर्ष झालं चर्चा त्याची होते, ते कधी वाढणार आहेत याविषयी प्रश्न विचारले पाहिजे. जर समजा या ट्रेनमध्ये गर्दी नसती तर गर्दी नसती तर हे काय जे काही घुरदाळा तिथे झाला, जे काही गर्दी तिथे होती आणि त्या गर्दीतून लोकं ट्रेनमधून बाहेर पडली आणि अपघात झाला, हा जर गर्दी नसती तर कदाचित हे लोकं वाचले पण असते. कसं असतं की जेव्हा लोकांची गर्दी होते तर एखादी अफवा जेव्हा उडते तेव्हा लोकं त्याला लगेच एक सिरियसली घेतात की गर्दीतून ते लोकं लगेच बाहेर निघूया, आपण अडकलो तर मग आपण आपला जीव जाऊ शकतो, अशा प्रकारची एक भीती लोकांच्या मनात असते आणि त्यामुळेच कदाचित ही लोकंसुद्धा त्या ट्रेनमधून उतरली असतील. म्हणजे कन्सर्न जो आहे तो वेगळा आहे. आणि विरोधी पक्षाचे एक मोठे नेते जर असे इररेस्पॉन्सिबल स्टेटमेंट जर करणार असतील ना तर डेमोक्रेसी खरंच आपल्या देशातली डेंजरमध्ये खत मतलब फार वाईट परिस्थिती आहे लोकशाहीची आज. जर विरोधी पक्षातले मोठे नेते, सिनियर नेते जर असे फालतू प्रश्न करणार असतील आणि आपलं राजकारण साधण्यासाठी जनतेचं नुकसान करणार असतील. जळगावची घटना ही कोणत्याही सरकारवर एक धब्बा आहेच आणि सरकारला याविषयी प्रश्न विचारलेच पाहिजे आणि सरकार यावर उत्तरदायी आहे. कसं आहे की ही घटना टाळती टाळ टा टाळता येऊ शकली असती.
पण ती का टाळली गेली नाही, कोणाचा एरर होता, ह्युमन एरर होता, लोको पायलटची चुकी होती, यावर डिस्कशन आणि जी काही एक इन्व्हेस्टिगेशन आहे ती झालीच पाहिजे. पण त्याच्याविषयी प्रश्न न विचारता तुम्ही इतर जे काही पॉलिसी जे जनतेच्या भल्यासाठी आणले गेले आहेत त्याला रद्द करा असं जर तुम्ही मागणी करणार असाल तर हे अत्यंत वाईट आहे आणि जनतेसाठी दुर्दैवी आहे. मित्रांनो, याबद्दल तुमचे ओपिनियन माझ्यासोबत जरूर कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.